हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आहोंचा वाढदिवस होता, त्याचीच तयारी चालली होती. त्यांना स्कूलमधनं येताना आम्ही बलून वगैरे आम्ही आणून दिले होते. मग आता संध्याकाळच्या वेळेला त्या तयारीला लागल्या होत्या. इथं बलून फुगवत होती आणि शिवन्या पाकळ्या करत होती फुलांच्या. त्यांना त्यांच्या बाबांना सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळं चा इथं शरयूने बड्डेचं नाव टॅग वगैरे लावलं होतं. बरीच काही काही तयारी करत होत्या त्या दोघीजणी. जेव्हा मुलं आपल्यासाठी असं काहीतरी करतात तर छान वाटतं ना, मुलं आपल्यासाठी काहीतरी करतायत. इथं शिवन्या तिच्या बाबांसाठी ग्रीटिंग करत होती. शरयू तिला म्हणत होती मी करून देते, पण नाही, तिला तिच्या हातानेच लिहायचं होतं त्याच्यावर. काय लिहित होती काय माहिती. आज आमचा मिसळचा बेत होता, त्यासाठी मी मसाला भाजून दळून घेतला होता. कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण सर्व भाजून मसाला केला होता. ती रेसिपी मी याच्यात शूट नाही केली, कारण त्या दोघींच्या डेकोरेशनसाठी कॅमेरा तिथं लावलेला होता. त्यांचं म्हणणं होतं की आमचं शूट कर म्हणून, तर मग मी डायरेक्ट फोडणी करतानाच शूट केलं होतं. मी भाजी श उकळायला टाकली. त्यानंतर मग त्या दोघी तयारी करायला गेल्या. तुम्हाला थोड्या वेळात दाखवते मी कसं डेकोरेशन केलं त्यांनी. खूप छान केलं होतं.
Thank you. Thank you.
दीदी जे करते तेच शिवन्यालाही करायचं असतं. मग तिने आहोंला परत बाहेर जायला सांगितलं आणि एंट्री करायला सांगितली आणि दीदीसारखंच तिने त्या त्यांना बलून दिला. त्यानंतर त्यांचे फ्रेंड आले होते केक घेऊन सेलिब्रेशनसाठी. ते इथं डेकोरेशन बघत होते. शरयू शिवन्याने खाली पण पूर्ण बलून टाकलेले होते. शरयू शिवन्याने खूप छान सरप्राईज दिलं होतं त्यांना. हा वाढदिवस त्यांच्या कायम आठवणीत राहणार होता. खूप खुश होते ते. त्यानंतर शिवन्याने औक्षण केलं, मी केलं आणि शरयूनी औ शरयूनी पण त्यांचं औक्षण करून घेतलं. आणि मग आम्ही बड्डे केक कट केला.
दादांची फॅमिली आली होती, मग त्यांच्यासोबत पण केक कट केला. केक कट झाल्यानंतर त्यानंतर ताईची फॅमिली आली होती. तिच्या मुलांनीही केक आणला होता त्यांच्या काकांसाठी. मग आम्ही तोही केक कट केला. त्यांनी सगळ्यांनी सरप्राईज दिलं होतं त्यांच्या काकांना. तसं तर दरवेळेस ताईची मुलं आणि त्यांचे फ्रेंडच केक आणत असतात, पण ह्यावेळी शरयू शिवन्यानीही त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी खूप छान स्पे सरप्राईज दिलं त्यांना. इथं मी मुलांना जेवायला दिलं होतं आणि यांच्या गप्पा चालू होत्या. त्यानंतर मग आम्ही पण सर्वांनी जेवायला घेतलं. आमची जेवणं झाली आणि असं असं काहीसं बड्डेचं सेलिब्रेशन केलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.